नमस्कार, जय शिवराय. समोर आपण पाहतोय तो रस्ता जातो थेट किल्ले मल्हारगडापर्यंत. मल्हारगड या किल्ल्याला सोनोरी किल्ला असे देखील म्हणतात. या फाट्यापासून अंतर आहे 4 किलोमीटरचं आणि आता आपल्याला दिसतोय रस्ता थेट मल्हारगडापर्यंत जाणारा. या रस्त्याच्या आजूबाजूने कित्येक अशी झाडं आहेत, झुडपं आहेत, फळझाडे देखील लावलेली आहेत, आपल्याला इथे पाहायला मिळेल. आणि पुढे जाऊन एक चेकपोस्ट आहे, तिथे 20 रुपयाची पावती फाडल्यानंतर किल्ल्यामध्ये प्रवेश मिळतो. समोर दिसणारा हा मल्हारगड किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला आहे.
नमस्कार, जय शिवराय. आज आपण किल्ले मल्हारगड या किल्ल्याच्या पायथ्याशी आहोत. सासवड येथील किल्ले मल्हारगड हा पेशवेकालीन किल्ला आहे. तिथे आपल्याला दिसतो एक बुरुज. किल्ला तिथून सुरुवात होतो, पहिला दरवाजा तिथे आहे. तर तिथे आपण पोहोचणार आहोत थोड्याच वेळात. इथून पायी मार्ग देखील आहे आणि या बाजूला हा जो रस्ता जातो आहे कच्चा रस्ता, तो बाईक किंवा गाड्या देखील सर्व तिथे किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचतात. इथून ट्रॅकिंग करण्यासाठी जे इच्छुक असतात ते इथून जातात, काही लोक डायरेक्टली तिथे जातात. आपण दुपारचे 3:45 झालेले आहेत, त्यामुळे आपण डायरेक्टली तिथे जाऊया आणि किल्ला एक्सप्लोअर करूया.
माझ्या मागे जे दिसतंय ते वाहनतळ. त्या वाहनतळाला आपण गाडी पार्क केली आणि सुरुवात करत आहोत आता आपण किल्ले मल्हारगडासाठी. इथून वर गेल्यावर एक अवघ्या 1-2 मिनिटाच्या ट्रेकमध्येच आपल्याला तिथे दिसणार आहे चोर दरवाजा.
किल्ल्याच्या चोर दरवाजापर्यंत आपण पोचलेलो आहोत. हा फलक येथे आहे चोर दरवाजाचा आणि हा चोर दरवाजा इथून आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. या बुरुजाच्या बाजूची तटबंदी जी आहे ती ढासळलेली आहे. आता इथून पुढे जाऊन आपण किल्ला एक्सप्लोअर करूया.
हा बुरुज आपल्याला पायथ्यापासून दिसलेला आहे. हा पहिलाच बुरुज. या बुरुजाच्या खालीच चोर दरवाजा आहे. या दरवाजाच्या प्रोटेक्शनसाठी हा बुरुज बांधलेला आहे. बुरुजाच्या उजव्या बाजूची तटबंदी ही ढासळलेली जरी असली तरी इतर तटबंदी ही सुस्थितीत आहे. पेशवे काळात बांधला गेलेला शेवटचा किल्ला अशी या किल्ल्याची ओळख. इंग्रजांविरुद्धच्या बंडात उमाजी नाईक व वासुदेव बळवंत फडके यांनी ज्या गडाचा आश्रय घेतला होता तो दुहेरी तटबंदीचा मल्हारगड पुण्याच्या आग्नेयेला फक्त 35 किलोमीटरवर आहे. महाराष्ट्रात सर्वात शेवटी बांधला गेलेला हा किल्ला दुर्गबांधणीतील फरकासाठी प्रत्येकाने आवर्जून हा किल्ला पाहायला हवा. दिवे घाटाचे संरक्षण करण्यासाठी त्याच्या पूर्वेस पेशव्यांच्या तोफखान्याचे प्रमुख सरदार भीमराव यशवंतराव पानसे व माधवराव पानसे यांनी आपल्या सोनोरी गावाच्या हद्दीतच इसवी सन 1757 ते 1760 या कालखंडात मल्हारगडाची उभारणी केली. सह्याद्रीच्या भुलेश्वर उपरांगेवर तो वसलेला आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून 800 मीटर उंचीवर वसलेला आहे. या गडावर पाण्याचे टाके आहे, परंतु त्यातील पाणी सामान्य परिस्थितीत पिण्यायोग्य नाही. गडाखालून पाणी सोबत घेणे आवश्यक आहे. गडावरील खंडोबाच्या व महादेवाच्या मंदिरात 2 ते 4 व्यक्ती मुक्काम करू शकतात. सोनोरी गावातून उत्तरेला असणाऱ्या मल्हारगडावर जाण्यासाठी मळलेली पायवाट आहे. गावातून गडाकडे जात असताना लागणाऱ्या खिंडीतून कर्रेपठार, पुरंदर, वज्रगड असे किल्ले दिसतात.
दिवे घाटातील दिवे गावातून अवघ्या 5 किलोमीटरच्या अंतरावर हा किल्ला आहे. सोनोरी, दिवे आणि म्हातोबाची आळंदी या गावांतून या किल्ल्यावर जाता येते. किल्ल्याच्या पायथ्यापासूनच सुरुवात होते या पिवळ्या फुलांच्या फुलझाडांची. किल्ल्यावर सर्वत्र ही फुलझाडं आहेत. समोर एक विहीर आणि आजूबाजूला दिसतोय तो विस्तृत असा सासवडचा प्रदेश. आता आपण जात आहोत ते किल्ल्याच्या मुख्य दरवाजाकडे, कारण आपण चोर दरवाजातून प्रवेश केला आणि आता आपण जात आहोत मुख्य दरवाजापर्यंत. कित्येक पर्यटक या दरवाजातून देखील किल्ल्यात प्रवेश करत असतात. संरक्षकांसाठी बांधलेल्या या देवड्या दिसत आहेत आपल्याला इथे. आणि हा आहे मुख्य दरवाजा. हा आहे मुख्य दरवाजा आणि या दरवाजातून पुन्हा आपण किल्ल्यात प्रवेश करणार आहोत. आणि या दरवाजाच्या संरक्षणासाठी बांधलेला जो बुरुज आहे त्या बुरुजावर आपण जाऊयात आता आणि तिथून कशा प्रकारे आपल्याला व्ह्यू दिसतोय ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
समोर आपल्याला जी तटबंदी दिसते ती बालेकिल्ल्याची तटबंदी आहे. हा जो बुरुज आहे आणि तटबंदी, येथूनच आपल्याला आतमध्ये जाऊन बालेकिल्ल्यात प्रवेश करायचा आहे. बालेकिल्ल्याचे प्रवेशद्वार या बुरुजाच्या मागच्याच बाजूला आहे. चला तर मग तिथे जाऊया आपण. हे आहे बालेकिल्ल्यात जाण्यासाठीचे प्रवेशद्वार.
बालेकिल्ल्यात प्रवेश केल्यावर पाहायला मिळत आहेत आपल्याला दोन मंदिरं. त्यातलं पहिलं मंदिर जे आहे ते शंभू महादेवाचं मंदिर आहे आणि त्याचबरोबर त्याच्या बाजूलाच जे मंदिर दिसते आपल्याला ते आहे खंडोबाचं मंदिर. हे पहिलं मंदिर आहे ते महादेव मंदिर आणि त्याच्या अगदी बाजूलाच आहे खंडोबाचं मंदिर.
लगता है, मतलब जब देखोगे ना खींचने से पहले तब लगेगा कैसा बेकार लग रहा है, लेकिन वो प्रोसेस करके बहुत अच्छा लगता है.
महादेवाच्या मंदिरात शिवलिंग आहे. या मंदिराच्या शेजारीच खंडोबाचे मंदिर आहे. या मंदिरात खंडोबाची मूर्ती घोड्यावर आरूढ झालेली आहे. सोबत पत्नी म्हाळसा आहे. या मूर्ती शेजारी काही छोट्या मूर्ती आहेत. या खंडोबाच्या मंदिरामुळे गडाचे नाव मल्हारगड पडले. या दोन मंदिरांव्यतिरिक्त बालेकिल्ल्यात सदरेच्या इमारतीचे अवशेष, एक बुजलेली विहीर, तटबंदी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे नवीन उभारण्यात आलेले हे स्मारक देखील आपल्याला या बालेकिल्ल्यात पाहायला मिळते. आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे या बालेकिल्ल्यात एक दडलेली आहे, ती म्हणजे आहे, चला तर पाहूयाच आपण काय आहे ते नक्की. हा आहे वैशिष्ट्यपूर्ण तळघराकडे जाणारा मार्ग. समोर आता आपल्याला दिसतोय तर तळघर. चला तर मग आपण उतरूया तळघरामध्ये.
तर हे आहे तळघर. या तळघरामध्ये खूप अंधार असल्यामुळे आपण पुढे जाणार नाही आहोत. नेहमीप्रमाणे या ट्रेकला देखील मी एकटाच असल्यामुळे आपण रिस्क घेऊ शकत नाही. आता आपण थेट चाललेलो आहोत ते माचीपर्यंत, जिथे भगवा ध्वज लावलेला आहे. तर तेथे जाऊन आपण मर्दानी खेळाचे जागर करणार आहोत. आपल्याला समोर दिसतोय तो भगवा ध्वज आणि ही ढासळलेली तटबंदी. इथूनच आपण थेट जाणार आहोत त्या माचीपर्यंत, जेथे लावलेला आहे भगवा ध्वज. मल्हारगडाचा आकार त्रिकोणी असून गडाचा तट 4 ते 5 मीटर उंचीचा आहे. तटाचा घेर 700 मीटर आहे. त्यामुळे गडफेरी तासाभरात पूर्ण होते. मल्हारगडावरून पुरंदर, वज्रगड हे किल्ले दिसतात. जेजुरीचा खंडोबा देखील दिसतो. दिवेघाटाजवळची जाधवगडी, सोनोरी, सासवड, लोणी काळभोर, थेऊर ही गावे दिसतात. दिघीची टेकडी, लोहगावचे विमानतळ, कानिफनाथाची टेकडी, धुंदीबाबांचा रामदरा हा विस्तीर्ण परिसर दिसतो. इसवी सन 1757 ते 1760 या कालखंडात सरदार भीमराव पानसे व माधवराव पानसे यांनी मल्हारगडाची उभारणी केली. हा किल्ला बांधत असताना पाया खोदताना एका जागी कुदळीचा घाव पडताच रक्त वाहू लागले. शास्त्री पंडितांना विचारूनही त्यातून मार्ग दिसेना. त्यामुळे सरदार भीमराव पानसेंना जेजुरीच्या खंडोबाची आठवण झाली. कोप झाला असल्याचे समजून त्यांनी खंडोबाला गडाला मल्हारी मार्तंडाचे नाव देईन व गडावर तुझे देऊळ बांधीन असा नवस बोलला. त्यानंतर रक्त थांबले व बांधकाम पूर्ण झाले. त्यासाठी त्यांनी मंदिर बांधले व गडाचे नाव मल्हारगड ठेवले, अशी दंतकथा सांगितली जाते.
या गडावर शिबंदी ठेवण्यासाठी पेशव्यांनी पानसेंना वार्षिक 3000 रुपये मंजूर केले होते. इसवी सन 1771 ते 1772मध्ये माधवराव पेशवे स्वतः गडावर येऊन गड पाहून गेल्याची नोंद मिळते. इंग्रजांविरुद्धच्या बंडात उमाजी नाईक आणि वासुदेव बळवंत फडके यांनी या गडाचा आश्रय घेतला होता. या परिसरात जळका मारुती, जेजुरीचा खंडोबा, दिवेघाटातील जाधवगढी, धुंदीबाबांचा रामदरा, कानिफनाथ, थेऊरचा चिंतामणी, सासवडमधील सोपानदेव समाधी, संगमेश्वर मंदिर, बाळाजी विश्वनाथ पेशव्यांची समाधी, बाजी पासलकरांची समाधी आणि सेनापती पानसेंचा वाडा ही ठिकाणी आवर्जून पाहण्यासाठी आहेत. भगव्या ध्वजास नमन करून आज किल्ले मल्हारगडावर मी मर्दानी खेळाचा जागर करत आहे. प्रत्येक किल्ल्यावर मी हा उपक्रम नियमितपणे करत असतो. आज मल्हारगडावर दोन मर्दानी खेळाचे हात करून मी आज आपणास दाखवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची कला जोपासण्याचे हे कार्य नियमितपणे माझ्या हातून घडो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना नियमित असते. धन्यवाद. जय शिवराय.